सावरावं लागेल जीवाला, कारण जेव्हा जखम लागते ना तेव्हा मित्रांनो सेकंद दुःख देखील लागत नाही, परंतु ती जखम भरून काढण्यासाठी मात्र नक्कीच महिनाभर आपल्याला खाटला लोळावं लागते. यावेळेस मात्र नक्कीच शानदार प्रयत्न केला होता, एफर्ट तर केला होता. लागला असेल तर मित्रांनो बसवायचा आणि त्याच्या ठिकाणी आपल्याला राखीव प्लेअर आपण मैदानात उतारू शकतोय, कारण अशा वेळेस एक एक धाव आपण ओ हो हो माय गॉड, नक्कीच आपण स्क्रीनवर पाहू शकाल. तरी देखील मात्र नक्कीच चेंडूवर त्याच्या पडल्यानंतर डोक्याला तर मार लागला असेल बहुतेक, त्याच्याआधीच आपण स्क्रीनवर पाहू शकताय. तरी देखील चेंडूला अडवण्याचा प्रयत्न केला होता, दाद द्यावी लागेल, परंतु मित्रांनो काळजी घ्यायची आहे. आवरा वेगाला सावरा जीवाला, पाणी घेऊन देखील जायचे आहे. थोडासा खेळ थांबतोय मित्रांनो. जेव्हा आपण विकेटच्या पाठीमागे बघतोय की छोटे मोठे दगड तर आहेत, असलं कारण मात्र जीवाला सावरायचे देखील आहे, कारण मित्रांनो लागलं असेल तर आपण बसून घ्यायचे आहे, कारण ओके डन ओके सामन्याला सुरुवात होते, कारण सुरक्षित असेल तंदुरुस्त असेल. यावेळेस चांगला फ्लिकचा फटका, परंतु मात्र आपण पाहतोय एक समाधान. यावेळेस देखील आपण पाहतोय की एक धाव एक धाव आल्यानंतर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती फॉर्टी टू बेचाळीस धावसंख्या. यावेळेस रमेश, ओहो हो रमेश यांचा देखील फटका हुकतो आणि हुकल्यानंतर रमेश हा देखील फलंदाज बाद होतोय. मला वाटतंय शून्यवर बाद झाल्यानंतर मात्र पाच विकेटचं पतन, पाच विकेटच्या मोबदल्यात बेचाळीस धावसंख्या. एक लढखळती पारी पाहायला मिळते. या टीम आपल्या तंबूमध्ये परतल्यानंतर मात्र नवीन बॅटर मैदानाच्या आत लक्ष्मण.
नवीन बॅटर लक्ष्मण मैदानाच्या आत आपण पाहतो ज्यावेळेस भालचंद्र यांना मात्र पहिली सफलता मिळते. पहिली सफलता मिळाल्यानंतर अर्धी टीम आपल्या चमूमध्ये परतल्यानंतर आपण पाहतो यावेळेस जर बघाल तर पाच विकेट गमावना, बेचाळीस धावसंख्या. लेफ्ट हँड बॅटर अनिल येतोय नवीन बॅटर मैदानाच्या आत सातव्या क्रमांकावरती फलंदाजी करण्यासाठी. तात्पुरती भालचंद्र यांच्या मात्र फील्डमध्ये परिवर्तन देखील पाहायला मिळतंय. परिवर्तन करत असताना आपण पाहतोय की देखील जेव्हा टॉस जिंकला होता खानवल संघाने तेव्हा मात्र निर्णय घेतला होता क्षेत्ररक्षण करण्याचा, पण.